मित्रो नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. मित्रो, दोनच दिवसापूर्वी JNU Delhi म्हणजे jawaharlal nehru university Delhi येथे छत्रपती शिवाजी महाराज सामरिक संरक्षण अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्र या केंद्राचं उद्घाटन झालेलं आपण पाहिलं असेल. बहुतेक माध्यमांनी याला कव्हर केलेलं आहे. या उद्घाटनाला महाराष्ट्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत हे जातीने हजर होते. असं म्हटलं जातं की या केंद्राच्या उद्घाटनाला बरीच वर्ष विलंब होत होता आणि हे काम कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मार्गी लावलं. सर्वप्रथम मी या विद्यापीठाच्या कुलगुरू shantishri pandit यांचे आभार व्यक्त करीन, कारण या कामासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. कार्यक्रम चांगला होता, कार्यक्रमाची संकल्पना चांगली होती, असे कार्यक्रम व्हायलाच हवे. मात्र या कार्यक्रमाला जो निधी दिलेला आहे तो महाराष्ट्रातनं दिलेला आहे. अंदाजे 10 कोटी इतका निधी तिथे दिलेला आहे. मुळात प्रश्न आहे की महाराष्ट्रात मराठी शाळा बंद पडत असताना, महाराष्ट्रात मराठीची गळचेपी होत असताना हा निधी इथे वापरला जाऊ शकत नाही का, हा मुळात प्रश्न आहे. शिवाय अर्धाधिक निधी हा काँग्रेसने दिला असताना भाजपने याचं श्रेय लाटावं ही गोष्ट कुठेतरी मनाला खटकते. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे भाषण केलं ते कुठेतरी shantishri pandit यांच्या विधानांची कॉपीज होती. 5-6 दिवसांपूर्वी shantishri pandit यांनी माध्यमांना आपली मुलाखत दिली होती. त्यांनी म्हटलं होतं की मी मातृभाषेला कार्यक्रमच अग्रक्रम देणं पसंत करीन. त्यांनी शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचे गोडवे देखील गायले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की भाषा हे संवादाचं माध्यम आहे, विवादाचं नाही. कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कुलगुरूंच्या विधानांचाच पुनरुच्चार केला. मात्र हे करत असताना ते आम्ही मराठी सकट इतर भाषांना देखील स्वीकारतो हे सांगायला ते विसरले नाहीत. या सेंटरमध्ये शिवरायांचा एक अश्वारूढ पुतळा उभारला जाणार आहे आणि त्यासाठी देखील महाराष्ट्रातनं निधी दिला जाणार आहे. मित्र, आपल्याला माहीतच आहे की JNU हे कायमच चळवळींचं केंद्र राहिलेलं आहे. इथे डाव्या विचारधारेचे, उजव्या विचारधारेचे अशा विद्यार्थ्यांमध्ये कायमच संघर्ष पाहायला मिळतो आणि इथे कायमच निदर्शनं, आंदोलनं, चळवळी इत्यादींनी हे विद्यापीठ धुमसत असतं. आणि त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी निदर्शनं केली नसती तरच नवल.
विद्यार्थ्यांच्या काही माध्यमांनी प्रतिक्रिया घेतल्या. या विद्यार्थ्यांनी असं म्हटलेलं आहे की आमचा विरोध या कार्यक्रमाला नाही, मात्र महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे धोरणं राबवत आहेत, जनसुरक्षा कायदा आणू पाहत आहेत, महाराष्ट्रात जी मराठीची गळचेपी केली जात आहे, हिंदी सक्ती केली जात आहे, दलितांवर जो अत्याचार केला जात आहे त्याला आमचा विरोध आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संघाचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला आमचा विरोध आहे. हे विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलेलं असताना माध्यमांनी त्यांच्या मोडक्या तोडक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि ही बातमी चुकीच्या पद्धतीने दिली गेलेली आहे. आता काही विद्यार्थी या विद्यार्थ्यांचे निषेध करत असले तरी इथे अर्थ साफ आहे की या विद्यार्थ्यांना आता कोणीतरी जाणून बुजून प्रतिक्रिया देण्यासाठी उभं केलेलं आहे किंवा हे विद्यार्थी जे आहेत ते संगोटे आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी 2 दिवसापूर्वी असं विधान केलं की अमेरिकेतील मराठी शाळांना आम्ही महाराष्ट्रातून अभ्यासक्रम देणार आहोत. पण म्हणजे याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठी शाळांना दिल्लीचा CBSE अभ्यासक्रम राबवणार आणि अमेरिकेतल्या मराठी शाळांना तुम्ही महाराष्ट्रातून अभ्यासक्रम देणार. उदय सामंतांनी असंही म्हटलं की जास्तीत जास्त विद्यार्थी या JNU मध्ये कसे येतील हे आम्ही लक्ष देणार आहोत. पण म्हणजे इथल्या विद्यार्थ्यांना तुम्ही इथेच चांगलं शिक्षण देऊ शकत नाही का? या सोयीसुविधा तुम्ही महाराष्ट्रातच निर्माण करू शकत नाही का? हा निधी तिकडेच वळवायला पाहिजे का? असा एक प्रश्न मनात येतो. सरते शेवटी या JNUच्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करावं तितकं कमीच आहे, कारण जे महाराष्ट्रातल्या आमदारांना जमलं नाही ते या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं. लोकशाही मजबूत राहण्यासाठी वेळोवेळी निदर्शनं, आंदोलनं, चळवळी या व्हायलाच पाहिजेत. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निश्चितच संदेश द्यावासा वाटतो की जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. धन्यवाद.